नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:29 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आम्ही फायनली नवीन टीव्ही घेतला आहे. तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने आणला आहे नवीन टीव्ही. तर त्या दिवशी बुक केला होता, आज आला आहे. तर लावला आहे आता फायनली, भिंतीला ठोकून दिला आहे. आता इथं बनतो आहे गुढीपाडव्याचा स्वयंपाक. तर पुरणासाठी घेतला आहे गूळ आणि इकडे बनतोय सार. इकडे पुरणपोळ्या बनवायचं काम चालू आहे, म्हणजे पुरण तयार करायचं काम चालू आहे. तर आम्ही बघते इकडे कार्टून. तर फायनली टीव्ही लावला इकडे. काय रे अन्वी, काय करते? टीव्ही पाहायची होती ना तुला, आता पाय ना. आता का पण पाहत नाही? धुरका पण झाला एवढा घरामध्ये.
हे धूप.
धूप काय लावलंय तू?
लावा देवाला, देवाला
तर इकडे देवबाप्पाला धूप लावलाय. तर भरपूर धूर झालाय घरामध्ये.
फॅन लावा थोडा वेळ.
पाहते का आता टीव्ही? काय पाहते? तर हनुमान लावला इकडे. तर हनुमान पाहते अन्वी.
काय?
इकडे स्वयंपाकाची तयारी होती.
अरे पिढ्याचे हात आहे, काय करायचं मी?
तर शिवमचं पोट दुखू राहिलं कशामुळं काय माहिती, कारण त्याला शीच येऊ नाही राहिली, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्याला, पोट दुखतंय. काल मेथीची भाजी खाल्ली त्याच्यामुळं होतंय वाटतं.
लेट उठला तो, लेट उठला त्याची शीचा टाइम बरोबर आता उठला
काय? हां का, लेट उठल्यावर होतं का?
मग पोटात ते जाते ना राहून झोपेत लापते पोटात.
घे ना त्याला.
हात खराब आहे माझे.
तर शिवम रडतोय इकडं, त्याला शी नाही हो राहिली. तर
दर पुरण खाय, दर पुरण खाय म्हणजे शी येईल. बळच नको करू, खाल्ल्यावर बरोबर प्रेशर येईल. दर खाल्लं नाही काय नाही, रात्री जेवलाय 10-8 वाजता. पप्पा करते मी त्याला पाहते.
तर जायचं आहे 11 वाजता कामाला. तो जेवण वगैरे करतो, मस्त छानपैकी निघतो. अन्वी नको रडू बाळा, राहून जाईन. टीव्ही पाय ना आता. तर टीव्ही पुश केली थोडं वेळ. तर अन्वी काय पाहू नाही राहिली. जेव्हा नव्हती तेव्हा पाहत नव्हती आहे ना अन्वी? आता हां, जेव्हा नव्हती तेव्हा टीव्ही पाहायची, आता आणली तर पाहू नाही राहिली.
जेवण तेव्हा पाहायची नाही बाय, मग बाळाला काय नाही टीव्हीची जरूरत. तू कार्टून नाही.
दुसरं काय लावा? तर अन्वीने इतके मला बदलायला लावले चॅनल.
हनुमान.
हनुमानच लावलं होतं ना आता.
तो हनुमान नाही, दुसरा तो.
दुसरा कोणता आहे?
उठून जय श्रीराम.
तर TV खूप डाटा खाते, 1-2 GB लागतो दररोजचा. 1-2 तासात 1-2 GB संपून जातो, पटापट संपतो डाटा. असं वाटतं 4 ते 5 GB दररोजचा खर्च येईल असं यूट्यूब लावायचं म्हटल्यावर.
युट्यूबचं लावते का तुम्ही?
यूट्यूबने हॉटस्टार घेईल सबस्क्रिप्शन 300 रुपयात 3 महिने राहतं सबस्क्रिप्शन. ते लावलेलं आहे मी हॉटस्टारचं, मॅच पाहिला. तर DTH घ्यायची आहे, तर कोणती घ्यावा मित्रांनो सांगा कमेंट करून. एअरटेल घ्यावा का टाटा स्काय घ्यावा का डिश TV घ्यावा, तिन्हीपैकी एक ऑप्शन आहे.
इकडे मी कामात आहे, 2 मिनिटं थांब.
तर टाटा स्कायची 3000 रुपयात 3000मध्ये वर्षभर चालते वाटतं. किती चॅनल भेटते काय माहिती, ती चौकशी करावं लागेल.
मग दे ना.
ती आहे 3000ला.
तुम्हाला हे करून कबरी कबन पाणी पे.
चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक.
ती लोटी द्या काढून तिला.
ही लोटी देऊ का? ही घे लोटी. दर पे पाणी. शिवम इकडे बसला आता शांत. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.